जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बायकर जिल्हा परिषद जळगाव यांनी जिल्हा नियोजन समितीमार्फत चार कोटी रुपयाचा निधी संबंधित यंत्रणेला औषधी खरेदीसाठी जो प्राप्त झालेला होता त्यापैकी दोन कोटी ऐंशी लाख रुपयाची जी खरेदी आहे ती संबंधित यंत्रणेने औषधी खरेदी केलेली आहे पण संबंधित यंत्रणेने जी प्राथमिक आरोग्य केंद्र अठ्ठ्याहत्तर आहेत जळगाव जिल्ह्यामध्ये आणि चारशे बेचाळीस उपकेंद्र आहेत त्या ठिकाणी सदरची औषधे पुरवलेली आहेत त्याच्यामध्ये पॅरासिटामॉल नावाची ही जी गोडी आहे पाचशे एम जीची ही गोडी याच्यामध्ये जे डाग आहेत ही औषध स भांडार कक्षामध्ये प्राप्त झाली त्याच वेळेस सदरच्या औषधींमध्ये पांढऱ्या याच्यामध्ये पांढऱ्या गोडीवर ही पिवळी आणि लाल काळ्या रंगाची याच्यावर ठिपक्या असल्याकारणाने सदरची ही ही जी, जी गोडी आहे ही संबंधित यंत्रणे परत मागवली त्याच्यामध्ये तक्रार झाली संबंधित यंत्रणेही तक्रार केली मी त्याबाबतीत संबंधित यंत्रणेला चौकशी केली पण त्याच्यामध्ये पुढे अजून कॅल्शियम विटॅमिन डी थ्री लहान मुलांसाठी जी गोडी लागते हीसुद्धा अतिशय त्या पाकिटातून काढल्यानंतर तिचा चुरा होतो ग्लिमीपिराईड ही जी गोडी आहे मधुमेह रुग्णांसाठी वापरली जाते ही गोडीसुद्धा ती स्ट्रीपमधून काढताना तिचा चुरा होतो आणि डायसायक्लोमाईन हायड्रोक्लोराईड ही जी गोडी आहे हिचासुद्धा त्यात चुरा होतो आणि तो चुरा जो आहे तो टाल्कम पावडरसारखा आणि जिप्समसारखा दिसून येतो त्याच्यामुळे सदरची औषधी ही जी आहे ही संबंधित यंत्रणेने तांत्रिक मान्यतेमध्ये जे मुद्दा उपस्थित केलेला किंवा त्यांना जे अटी घालून दिलेल्या आहेत की सदरची औषधी आपल्या औषध भांडार कक्षामध्ये प्राप्त झाल्यानंतर हजारच्या आतमध्ये एफ डी ए म्हणजे अन्न औषध प्रशासन विभाग किंवा एल प्रमाणित लॅब त्या ठिकाणून तपासणी केल्याशिवाय व त्यांचा अहवाल हा वापरण्यास योग्य आहे असा आल्याशिवाय संबंधित यंत्रणेने ती गोळी किंवा ती औषधी संबंधित विभागाला किंवा रुग्णांना वापरण्यासाठी देऊ नये असे स्पष्ट आदेश असताना यांनी सर्व आदेशाचं उल्लंघन केलेलं आहे आणि बनावट बोगस आणि निकृष्ट दर्जाची औषधी केवळ याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कमिशनखोरी करण्यासाठी केलेलं आहे अशी माझी तक्रार आहे आणि स्पष्ट आरोप आहे किती केंद्रांवर ही औषधी आतापर्यंत केलेली अठ्ठ्याहत्तर प्राथमिक आरोग्य केंद्र आणि चारशे बेचाळीस उपकेंद्रांमध्ये सदरची औषधी वितरित करण्यात आलेली आहे बोगस कसं काय कसं काय समजलं तुम्हाला याच्यामध्ये तक्रार जी आहे ती तक्रार संबंधित विभागानेच तक्रार याच्यामध्ये केलेली होती त्याच्यामध्ये रिंगणगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचं जे उपकेंद्र आहे त्याची एक तक्रार होती आणि यू पी एस सी भुसावळ या ठिकाणची ही तक्रार होती संबंधित कागदपत्र माहिती अधिकारामध्ये मिळवल्यानंतर त्याच्यामध्ये सर्व प्रकार जो आहे हा चुकीचा आणि गैरप्रकार आणि सर्व त्यांनी लिखी रायटिंगमध्ये दिलेला आहे जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी की सदरची औषधी ही वापरण्यास अयोग्य आहे म्हणजे ज्या वेळेस घेतली त्यावेळेससुद्धा अयोग्य होती आणि आज रोजीसुद्धा त्यांनी जी तपासणीसाठी पाठवण्या पाठवली पाहिजे होती ती अद्यापपर्यंत पाठवलेली नाही आहे संबंधित डॉक्टर सचिन बायकर यांच्यावर बडतर्फीची निलंबनाची आणि कठोर कारवाई झाली पाहिजे आणि संबंधित त्याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे कुठे कुठे तक्रारी या बाबतीमध्ये मी मुख्य सचिव यां सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्याकडे केलेला आहे आयुक्तांकडे केलेली आहे संचालकांकडे विभागीय आयुक्त माननीय प्रवीण गेडाम साहेब जिल्हाधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी आणि मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांच्याकडे याबाबत मी तक्रार केलेली आहे नमस्कार मी सीओ जिल्हा जलगाव जलगाव जिल्ह्यामध्ये दोन दिवसापूर्वी माझ्याकडे एक तक्रार आली होती तीन तीन स्पेसिफिक होते जिथे प्रकारचे जे मेडिसिन आहे त्यामध्ये स्पॉटिंग किंवा पावडर फॉर्म मध्ये असल्याची तक्रार प्राप्त झालेली आहे त्यामध्ये जे तक्रारदार होते त्यांनी आम्हाला सॅम्पल पण दाखवले त्याच्या अनुषंगाने एक इन्क्वायरी कमिटी आम्ही सेटअप केलेली आहे ज्यामध्ये तीन सदस्य आहेत त्यामध्ये डीएचओ आणि फार्मासिस्ट जे आहेत त्यांच्याकडून एक्सप्लेनेशन कॉल करण्यात आलेली आहे या संदर्भात ज्यावेळी डीएचओकडे तक्रार प्राप्त झालेली होती त्यावेळी त्यांनी त्या संपूर्ण बॅच जे आहेत त्या मेडिसिन्सच्या ते रिप्लेस करण्यासंदर्भात संबंधित पुरवठादारला आदेश दिले आणि त्याच्या अनुषंगाने जे चॉक्सी समिती आहे ते प्रत्येक बॅच निहाय सर पी एच मधून एक एक सॅम्पल घेऊन त्याच्या पडताळणी करणार आहे ज्या लॅब रिपोर्ट आम्हाला प्राप्त झाले होते त्या लॅबला पण आम्ही पत्र देणार आहे की त्यांनी जे टेस्टिंग केली त्यामध्ये रिपोर्ट बरोबर असल्याचा निकष काय होता आणि कोणता धारे ते बरोबर आहे आणि त्याच्यासोबत संबंधित मेडिकल ऑफिसर जे आहेत त्यांच्याकडून पण आम्ही अहवाल मागवत आहे की मागचे सहा महिन्यामध्ये कोणतेही लाभार्थी किंवा मेडिकल ऑफिसर किंवा अधिकारी मार्फत कोणतीही तक्रार प्राप्त झाली आहे का मेडिसिन बद्दल आणि पुढे पण संबंधित विभागाला याबद्दल दक्षता घेण्याची आदेश आम्ही दिलेले आहे त्याच्यावर काही कारवाई करण्यात पेमेंट केलेला नाही जर खरोखर प्रत्येक मध्ये किंवा बॅच मध्ये प्रॉब्लेम आढळले तर त्याच्या अनुषंगाने दंडात्मक किंवा फौजदारी कारवाई त्यांच्यावर करण्यात ज्या सॅम्पल आम्हाला दाखवले ते एक्सपायर्ड नव्हते परंतु स्टोरेजमध्ये ते कदाचित खराब झाले असेल किंवा रिसिप्ट च्या वेळी ते खराब झाले असेल नेमका कोणत्या वेळी ते मेडिसिन खराब झाले आहे त्याच्या चौकशीसाठी दोन दिवसामध्ये अहवाल सादर करण्यासाठी एक समिती नेमलेली आहे त्याच्या चौकशीच्या अनुषंगाने आम्ही कारवाई करण्यात येईल औषधी आहे नाही जे औषधीमध्ये दोष निघालेला आहे तक्रारदारच्या म्हणण्याप्रमाणे ते फक्त तीन पी एच सी चे आहेत परंतु ज्या ज्या स्टोअर स्टोरेज वेअर हाऊस आहे त्यामध्ये प्रत्येक बॅचने हे सॅम्पल घेण्यासाठी आम्ही सांगितलेले आहेत जर प्रत्येक बॅच मध्ये सेम पुरवठादार प्राथमिक स्वरूपात आरोग्य विभागाचं असं म्हणणं आहे की स्टोरेज मध्ये ते खराब झालेले आहे परंतु सीटच्या वेळी प्रॉपर सर्टिफिकेट त्यांच्याकडे होता का आणि हाय फार्मासिस्टनी पडताळणी केलेली आहे का याबद्दल चौकशी आम्ही करण्यात येईल